पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा यांच्या नावे. Hallelujah, hallelujah, hallelujah. येशूला धन्यवाद, येशूला धन्यवाद. सर्वांना जय येशू. प्रिय बंधू आणि भगिनीनो, ज्या कोणी अजून माझा चॅनल सबस्क्राईब केलेले नाही, लवकरात लवकर चॅनल सबस्क्राईब करा, कारण आपण समोर चांगले चांगले व्हिडिओ पाहणार आहोत आणि म्हणून आम्हाला जुळून राहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. आज आपण पाहणार आहोत स्तोत्रग्रंथ एकशे एकवीस. स्तोत्रग्रंथ एकशे एकवीस याच्यामध्ये आम्ही पाहतो परमेश्वर तुझा रक्षक आहे. रक्षक. प्रियजनो, आपण पाहतो परमेश्वर आमचा मुक्तिदाता आहे, परमेश्वर आमचा उत्पन्नकर्ता आहे, परमेश्वर आमचा मालक आहे, परमेश्वर हा जगाचा सृष्टीकर्ता आहे, परमेश्वर हा जगाला सांभाळणार आहे, परमेश्वर हा जगावर प्रेम करतो. ह्या सर्व गोष्टी पाहिला स्तोत्रकार म्हणताय परमेश्वर आमचा रक्षक आहे. रक्षक, रक्षक, रक्षक म्हणजे काय प्रिय बंधू आणि भगिनींनो? रक्षक जो रक्षक करतो. रक्षक, आम्ही रक्षक म्हटल्यानंतर मग आपण काय म्हणतो, एक रक्षा करणारा वॉचमन म्हणा किंवा पोलीस म्हणा किंवा नाहीतर मग आमच्या काळजी घेणारा आमचा पालक म्हणा, अशा प्रकारे आपण म्हणतो. आणि त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने मोठी पदवी आहे परमेश्वराची. तो आमचा रक्षक आहे. मग रक्षक काय करतो प्रिय बंधू आणि भगिनी? रक्षक काय करतो? तो आमची रक्षा कशी करतो? या स्तोत्रामध्ये दिलेला आहे. आपण ह्या स्तोत्राला भक्तिभावाने विश्वासाने वाचूया, याचं मनन चिंतन करूया. या स्तोत्रामध्ये खरोखर तो आमचा कसा रक्षण करतो ते आम्हाला समजून येते. आणि मग तसा रक्षण करणारा परमेश्वर, मग आम्ही त्याच्यावर कसा विश्वास ठेवावा, आम्ही कशा प्रकारे त्याला आपल्या जीवनामध्ये आपण आत्मसात करावं, त्याचा विश्वास ठेवावं, त्याच्या सोबत राहावं. आपण ओवी पहिली वाचतो. मी आपली दृष्टी पर्वताकडे लावतो, मला सहाय्य कोठून येईल. पर्वत एक परमेश्वराची ठिकाण. आपण पाहतो पर्वत, पर्वतावर येशूने जास्तीत जास्त प्रवचन दिले, जास्तीत जास्त येशूचे काम पर्वतावर झालेलं आहे. आणि पर्वताकडे लक्ष लावणे म्हणजे स्तोत्रकार सांगत आहे परमेश्वर म्हणजे परमेश्वर हा पहाडामध्ये पर्वतावर एकांत ठिकाणी राहणार. मोशेला परमेश्वराने पहाडावर पर, पर्वतावर झाडीमध्ये दर्शन दिलं. अशाच प्रकारे पुष्कळ ठिकाणी आम्ही पाहतो परमेश्वर म्हटल्यानंतर एक पहाडीचं एक एक स्थान. येशूने येशूचे ताबोर डोंगरावर रूपांतरण झाले. अशा प्रकारे पुष्कळ कार्य डोंगराशी जुडून आहेत. येशूने डोंगरावर प्रवचन दिले. पुष्कळ कार्य येशूने डोंगराशी संबंधित केले. म्हणजे स्तोत्रकार काय म्हणत आहे मग, माझी मी मी आपली दृष्टी पर्वताकडे लावतो. पर्वताकडे म्हणजे जिथं देवाचं स्थान आहे, आम्ही देवाचं स्थान त्याच्याकडे आपली दृष्टी लागली पाहिजे. आणि समोर म्हणत आहे, आकाशाचा व पृथ्वीचा निर्माण करता जो परमेश्वर, त्याच्यापासून मला सहाय्य येते. आणि अशा प्रकारे परमेश्वर आमचे सहाय्य करतो आणि तो तुझ्या तुझा पाय कदापि ढळू देत नाही, तुझ्या रक्षकाला झोप लागत नाही. रक्षक म्हणजे परमेश्वराला जो रक्षक आहे त्याला झोप लागत नाही. प्रियजन हो, आम्ही रोज झोपतो. आम्ही जेव्हा झोपतो तेव्हा आम्हाला आमची काळजी नाही आहे. आम्ही निवांतपणे निश्चिंत झोपतो. आम्ही पाच तास, सहा तास, सात तास आम्हाला असं आमची काही भीती सुद्धा वाटत नाही, काय होईल आम्ही झोपल्यावर. परंतु आम्ही झोपलेला आहो तरी परमेश्वर कसा आहे? जागृत आहे. परमेश्वर आमची रक्षा करत आहे. पहा, इस्राएलाच्या रक्षकाला झोप लागत नाही व तो डुलकीही घेत नाही. डुलकी सुद्धा घेत नाही परमेश्वर. कशासाठी? आमचे रक्षण करण्यासाठी. प्रियजन हो, आम्ही जेव्हा झोपतो ना, आम्ही झोपेत असताना सुद्धा परमेश्वर आमच्या सोबत आहे, कारण तो आमचा रक्षक आहे, तो आमची रक्षा करतो. मग प्रिय बंधू आणि भगिनींनो, आमची झोपेमध्ये जेव्हा आम्ही असताना सुद्धा परमेश्वर जागृत राहून आमची रक्षा करतो, तर आमचे संकट, आमच्या संकटामध्ये, आमच्या दुःखामध्ये, आमच्या अडचणीमध्ये, आमच्या दैनंदिन जीवनामध्ये परमेश्वर का म्हणून आमची रक्षण रक्षा करणार नाही? तो रक्षा करणार. तो आमचा रक्षक आहे, तो आमचा तारक आहे, आमचा मुक्तिदाता आहे, तो आम्हाला अनंत जीवन देणार आहे. आमचे तो रक्षण करतो अशासाठी की आमचा आत्मा शैतान हरवून नेऊ नये, आम्ही शैतानाच्या तावडीत जाऊ नये, आम्ही देवाचे म्हणून राहावं, देवावर विश्वास ठेवावं, देवासोबत राहावं, देवासाठी जीवन जगावं आणि आम्ही स्वर्गामध्ये प्रवेश करावं. यासाठी परमेश्वर आमचे रक्षण करत आहे. आम्हाला सांभाळण्यासाठी, आम्हाला अनंत जीवन देण्यासाठी, आम्हाला जीवनाकडे नेण्यासाठी, आम्हाला जीवन देण्यासाठी, आम्हाला अनंत जीवन देण्यासाठी आणि आम्हाला सार्वकालिक जीवनामध्ये नेण्यासाठी परमेश्वर आमच्या आत्म्याचे रात्रंदिवस रक्षण करत आहे.